मित्रांनो शालिनी भक्तीसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तीसार कथा अमृत अध्याय ट्वेंटी फोर चोवीसवा कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा ऑलवर क्लिक करा जास्तीत जास्त जणांना शेअर करा कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा श्री गणेश आय नमो नम हा भरतरीची जन्मकथा त्याचे बालपण व आईबापाचा वियोग कसा झाला एके दिवशी सायंकाळी सूर्याची व उर्वशीची नजरा नजर होऊन सूर्यास कामाने व्यापून टाकल्यामुळे वीर्य पात झाला होता ते वीर्य आकाशातून पडताच वाऱ्याने त्याचे दोन भाग झाले त्यापैकी एक भाग लोमेश ऋषींच्या आश्रमातील घटामध्ये पडून त्यापासून अगस्तीचा देह उत्पन्न झाला दुसरा भाग कौलिक ऋषीच्या आश्रमास आला त्यावेळेस तो भिक्षा मागवयास बाहेर जात होता तो आपले भिक्षापात्र अंगणात ठेवून दार लावित होता इतक्यात अवकाशात ते वीर्य त्यात येऊन पडले असे दोन ठिकाणे हे वीर्य पडले हे ऋषीच्या पाण्यात आले त्यावेळी हे वीर्य सूर्याचे आहे असे तो समजला तीन हजार एकशे तीन वर्ष लोटल्यानंतर नारायण या पात्रात संचार करेल या वास्तव हे नीट जपून ठेवले पाहिजे असा विचार करून त्याने ते भिक्षापात्र नीट जपून ठेवले या गोष्टीत खूप वर्ष लोटल्यानंतर पुढे कलियुग सुरू झाला त्यानंतर त्या ऋषीने ते पात्र मंदिराचळाच्या गुहेत तोंडाशीच नेऊन ठेवले आणि आपण निघून गेले पुढे कलीची तीन हजार एकशे तीन वर्ष लोटल्यानंतर द्वारकाधीशाने ध्रुमी न नारायणच्या अवतारामध्ये त्या पात्रात संचार केला तो गर्भ दिवसेंदिवस वाढत जाऊन नऊ महिने पूर्ण भरताच पुतळा तयार झाला तो त्यात समाविना तेव्हा त्या पात्राची दोन शकले झाले त्यातले मूल सूर्याप्रमाणे दैत्यमान होते पण रडून आकांत करीत होते त्याच संधीस काही हरणे तेथे ते चरावयास आले त्यात एक हरणी गर्भणी होती ती चरत तेथे ते जाऊन प्रस्तुत झाली तिला दोन बाळे झाली परंतु ती मागे पाहू लागली तेव्हा तिला तीन बाळे दिसली ती तिन्ही मुले माझीच असा तिला भात झाला मग ती त्यास चाटू व हुंगू लागली ती दोन्ही हरणे पावास लागली पण तिसऱ्यास प्यावायचे कसे ते माहीत नव्हते यामुळे ते टकमक पाहू लागले परंतु तिने युक्त प्रयोगतेने स्तनपान करून त्या मुलींचे संरक्षण केले पुढे काही दिवसांनी मूल रांगू लागले तिन्ही मुले एका ठिकाणी ठेवून ती हरणी चरावयात जात असे तरी तिचा सर्व जीव मुलांवर होता ती घडोघडी येऊन त्यास पाहून पुन्हा चरावयात जाई याप्रमाणे तीन वर्ष लोटली मग तो हरणांमध्ये जाऊन झाडपला खाऊ लागला तो निरंतर आपली आई मागे राही अशा रीतीने त्याने तिच्या संगतीने पाच वर्ष काढली एके दिवशी ती चौगी चरत चरत मार्गावर आली असता त्या वाटेने एक भाट आपल्या स्त्रीस घेऊन जात होता त्याने हे मूल पाहिले त्या भाटाचे नाव जयसिंग व त्याच्या स्त्रीचे नाव रेणुका असे होते ती उभयता एकमताने वागत त्यांनी सूर्याप्रमाणे तेजस्वी असा तो मुलगा तेथे ते पाहून असा सुकुमार व स्वरूपमान मुलास आईबापांनी अरण्यात सोडून दिल्यामुळे त्या मुलाविषयी त्याच्या मनात नाना प्रकारे विचार येऊ लागले जयसिंहास पाहून हरणी पळून जाऊ लागले व तिच्या मागून तो मुलगाही धावत जाऊ लागला परंतु जयसिंहाने त्यास धरले नंतर तो त्याच मनाला मुला भिऊ नको तुझी आई बापे कोठे आहेत ती मला सांग मी तुला तुझ्या घरी नेऊन त्याच्या स्वाधीन करतो परंतु ते रडून हामरून आकांत करू लागले व मुलगा मनुष्याच्या हाती सापडल्यामुळे त्या हरणीसह दुःख झाले तिला मनुष्याच्या भयाने जवळ येण्यास हिंमत होईना म्हणून लांबूनच ती हंबरडा फोडू लागली जयसिंग भाट मुलास म्हणाला मुला तू रडून असा का आकांत करून घेत आहेस तुझे आई बापे कोठे आहेत मला सांग मी तुला त्याच्या स्वाधीन करतो पण मुलाच्या तोंडून एक शब्दसुद्धा निघेना तो भ्या भ्या करून रडत होता मग मुका असेल असे जयसिंगास वाटले म्हणून तो त्यास हाताच्या खुना करून विचारू लागला परंतु त्यास समजत नसल्यामुळे तो काहीच उत्तर देईना सर त्या शेवटी त्याने त्या मुलास आपल्या घरी घेऊन जाण्याचा निश्चय केला मग तो त्या खांद्यावर घेऊन जाऊ लागला तो मुलगा ओरडून हरणीस हाक मारित होता ती पाठीमागून येत होती पण मनुष्याच्या भीतीने ती जवळ येईना यातले वर्म जयसिंगास काही कळेना ती हरणी जयसिंगाच्या मागून ओरडत जात होती ती बरीच लांब पर्यंत गेली देवाईचे पाडस राणात चुकले असेल म्हणून ही रडत आहे असे जयसिंगाला वाटून तो मुलास घेऊन चालला चालता झाला मुलास येऊन जयसिंग जात असता सायंकाळ झाल्यावर एका पदरीने गावात वस्तीस राहिला त्याने तो मुलगा आपल्या बायकोच्या स्वाधीन केला पुढे मुलास हळूहळू हरणीचा विसर पडत चालला त्याला थोडे पिणे बोलणे चालणे उठणे बसणे सर्व पळू लागले अशा रीतीने तो भाट फिरत फिरत काशीच गेला तेथे तिचे ते स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देवालयात गेला बरोबर मुलगा होता दर्शन घेत असता लिंगातून शब्द निघाला की यावे भर तरी तुम्ही अवतार घेऊन प्रकट झालात फार चांगले शंकराचे शब्द ऐकले ते ऐकून हा मुलगा अवतारी असल्याबद्दलची कल्पना जयसिंगाच्या मनात आले व हा आपल्या पूर्वपुन्याईच्या योगाने आपण्यास प्राप्त झाला आहे असेही त्यास वाटले मग शिबिरास गेल्यावर त्याने हा सर्व प्रकार कांतेस निवेदन केला व आजपासून याचे भरतरी नाव ठेवून याचे पुत्राप्रमाणे पालन केले ही अलभ्य जोड आपणास प्रयत्ना वाचून कर्मधर्मस्वयोग्याने प्राप्त झाली आहे असे सांगितले यावेळी भरतरी म्हणून शंकराने का म्हटले अशी कदाचित कोणी कल्पना काढेल तशी हाक मारण्याचे कारण असे की त्याचा जन्म भरतरीमध्ये झाला म्हणून शंकराने त्याचे नाव त्यास हाक मारले अशा शंकराच्या देवालयातला वृत्तांत जयसिंगाने रेणुकाबाईस कळवल्यानंतर तिला परमानंद झाला त्या दिवसापासून ती उभयता त्यास भरतरी असे म्हणू लागली त्यास पुत्र नसल्यामुळे त्याची भरतरीवर अत्यंत प्रीती जडली ती त्याचे लालनपालन उत्तम प्रकारे करीत त्यासही आनंद होऊन हो त्या तो त्यांची त्याच्या मनाप्रमाणे वागे त्यास हा मुलगा प्राप्त झाल्याने अतिशय हर्ष झाला होता परंतु त्या मुलाच्या आई बापास तो चुकल्यामुळे परम दुःख होत असेल ही याचा तपास करीत असेल व आपली भेट झाल्यास त्या सापनापासून घेऊन जातील अशी शंका त्याच्या मनात वारंवार येईल मग ती त्याच क्षेत्रात राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागली भरतरी संपूर्ण राजयोग होता तो गावातली मुले जमून अनेक प्रकारचे खेळ खेळताना आपण राजा बनवून दुसऱ्यास कामदार करी अश्व पायदळी मंत्री आदी करून सर्व मुलास निरनिराळे वेश देऊन तो राजाच्या स्वारीच्या हुबेहूब ठाट आणित असे जसा जसा योग असेल तशी तशी त्याच्या हातून कृत्य घडत एके दिवशी काठीचे घोडे करून खेळत असता भरधाव पळत व तोंडाने हो हो म्हणत आणि त्यांची पाठ ठोपटीत ते गाव सोडून अरण्यात गेले तेथे खेळताना भरतरी स्टेज लागून तो उलथून खाली पडला अगदी बेशुद्ध झाला त्याने जेव्हा डोळे पांढरे केले तेव्हा मुले भिवून पळून गेले व हा आता मेला व भूत होऊन बोकडीच बसेल आणि आपणास खाऊन टाकेल असे म्हणू लागला मग सर्व मुले तेथून पळून भगिरी त्याच्या काठी जाऊन विचार करू लागले की भरतरी भूत होऊन गावात हिंडेल व आपणास खाऊन टाकेल या वास्तव आता आपण बाहेर जाऊ नये ज्याने त्याने आपल्याच घरी खेळावे असा तो आपसात विचार करून घरी गेले इकडे भरतरी अगदीच बेशुद्ध होऊन निश्चेष्ट पडला त्याचे सर्वांग दगडाने ठेचून गेल्यामुळे अंगातून रक्त निघाले होते सर्व प्रकार सूर्याने पाहिला व त्यास पुत्रमोत्सव कळवळा आला तत्क्षणी त्याने भूतलावर येऊन प्रेमाने मुलास उचलून पोटाशी धरले नंतर भगिर उदक आणून त्यास पाजले व सावध केले मग कृपा कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहताच त्याचा देह पूर्वीप्रमाणे झाला इतके झाल्यावर सूर्याने विप्राचा वेश घेतला आणि भरतरीस घरी आणून पोचवले येताना वाटेत भरतरीस पोरांनी ओळखून तो भूत होऊन आला असे ती ओरडू लागली आणि पिऊन घरुघर जाऊन लपून राहिले सूर्याने भरतरीच घरी नेऊन रेणुकाच्या स्वाधीन केले तेव्हा ती त्याची ते विचारपूस करू लागली तो तेजपुंज ब्राह्मण पाहून त्याने त्या आसनावर बसवले आणि म्हटले महाराज तुम्ही अतिममतेने या मुलास घेऊन आला आहात त्या अर्थी आपण कुठून आला व आपले नाव काय हे सर्व मनात काळीभर सुद्धा संशयने आणता सांगाल तेव्हा सूर्य म्हणाला मी या मुलाचा बाप आहे म्हणून ममतेने मी आज तुझ्याकडे घेऊन आलो आहे मी तुला या मुलास पूर्वक अर्पण केले आहे या वास्तव तू मनात कोणत्याही प्रकारची आकांक्षा आणल्या वाचून याचे संगोपन कर ते ऐकून तू मी याचे जनक कसे असे रेणुकाने विचारल्यावर तो म्हणाला मी विप्रवेशाने तुझ्याकडे आलो आहे म्हणून तू मला ओळखले नाही सूर्य म्हणून देव म्हणतात तो मी असे सांगून मुळापासून भरतरीची कथा सांगून त्याचे हरणीचे संगोपन कसे केले व त्याच्या हाती कसा आला हा सर्व साध्यात वृत्तांत सांगितला शेवटी तो तिला म्हणाला हा मुलगा आपल्याच पोटचा आहे असे मानून निर्धास्तपणे तू यांचे संरक्षण कर हा पुढे मोठमोठाली कृत्य करून लौकिक चढेल तुझे भाग्य उदयास आले म्हणून हा तुला प्राप्त झाला असे तुला सांगून विप्रे वेशधारी सूर्य निघून गेला यावेळेस तिचा नवरा जयसिंग घरी नव्हता तो येताच तिने हे वर्तमान त्यास सांगितले ते त्या ऐकून त्यासही परमानंद झाला त्याच्या संशयाशी निवृत्ती झाली मग त्याचे त्यावर पूर्ण प्रेम बसले मुलाचे वय सोळा वर्षाचे होईपर्यंत ती काशीत राहिली पुढे मुलाचे लग्न करण्याचा विचार मनात आणून ती आपल्या गावी जाण्यासाठी काशीवून निघाली तो मार्गात अरण्यामध्ये चोरांनी जयशिंगास ठार मारून व त्याच्या जवळचे सर्व द्रव्य लुटून ते चालते झाले पतीची दुःख होऊन रेणुकाही गत झाली मग भरतरीने हुबाई त्यांना अग्नी देऊन दहन केले तो निराशित होऊन शोक सागरात बुडून गेला त्यास शोक आवरेना व निराश्रित झाल्यामुळे तो अनेक प्रकारच्या विवचनेत पडला त्यावेळी काही व्यापारी व्यापारीसाठी त्याच मार्गाने जात होते ते भरतरीच पाहून त्याच्यापाशी गेले त्यांना त्याची दया आली आणि त्यांनी त्यास विचारल्यावरून भरतरीने त्यास सर्व प्रकार निवेदन केला मग त्यांनी त्यास बोध केला की प्रारब्धी होत तसे झाले आता तू रडून कपाळ फोडून घेतलेस तरी ती आता पुन्हा परत येणार नाही या रीतीचा त्यास पुष्कळ बोध करून ते त्यास आपल्याबरोबर घेऊन गेले गे ते त्यासांना वस्त्र देत व तोही काल त्याचे कामकाज करी असे काही दिवस लोटल्यावर व्यापाराच्या सहवासाने त्यास आपल्या दुःखाचा थोडा थोडा विसर पडत चालला ते काही दिवसांनी अवंती नगरीत येऊन पोहोचले असा हा नवनाथ कथा अमृतसारमधला अध्याय होता तर तो मी तुम्हाला सांगितला चोवीसवा अध्यायाची कथा भरतरीच्या जन्माची कथा त्याचे बालपण आई बापाचा कसा वियोग झाला तर ती कथा तुम्हाला संपूर्ण सांगितली मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा ओम नमो नाथाय मच्छिंद्रनाथाय नमः नमहा कानिपनाथाय नमहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमहाम सूर्यदेवाय नम जेवढे जेवढे नवरूप नवनाथांचे आहेत त्रिदेवताचे आहेत ब्रह्मा विष्णू महेशाचे आहेत तर त्याच्यातून कुठलीही एक कमेंट्स केली तरी ती कमेंट्स तुमची शिवापर्यंत पोहोचेल अशी मला नक्की आशा आहे लाईक शेअर सबस्क्राईब करा